seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र गुजरातजवळ तर दुसरं कमी दाबाचं क्षेत्र पश्चिम बंगालच्या दरम्यान तयार झालं आहे. यामुळे विदर्भात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. आपण मान्सूनची प्रगती बघतो आहोत. जो मान्सून एकवीस दिवस जवळपास महाराष्ट्रात मुक्कामी होता तो दोन दिवसात झटपट पुढे प्रवास करतोय आणि काल सोळा जूनला वीस जूनला ज्या ठिकाणी मान्सून पोहोचायला पाहिजे तिथपर्यंत मान्सून पोहोचला होता. आणि आज मात्र पूर्वेकडून सतरा तारखेला ज्या ठिकाणी पंधरा जूनला मान्सून पोहोचायला पाहिजे त्या ठिकाणी पोहोचला आहे. म्हणजे फारसा उशिरा मान्सून पोहोचत नाही आहे. आणि अरबी समुद्राच्या दिशेने मात्र ज्या ठिकाणी तीस जूनला मान्सून पोहोचायला पाहिजे त्या ठिकाणी सतरा तारखेलाच पोहोचला आहे आणि जवळपास सर्व गुजरात त्याने कव्हर केला आहे. शिवाय पूर्वेकडील राज्यांमध्ये सुद्धा आज मोठी प्रगती दिसते आहे. याचा अर्थ वातावरण बदलू शकतं. आपण सध्या जर बघितलं तर मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाळी वातावरण हे आता गुजरात, राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या बाजूला सरकलं आहे. आता आपण जर बघितलं तर केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र या ठिकाणी आता वातावरण एकदम स्वच्छ झालं आहे. याचा अर्थ या ठिकाणी पाऊस पडणार नाही का, तर या ठिकाणी अरबी समुद्रात वातावरण तयार झालं किंवा बंगालच्या उपसागरातील वातावरणाचा विभाग परिणाम झाला तर पाऊस होऊ शकतो. परंतु जोपर्यंत दोन्ही समुद्रात एखादी सिस्टम तयार होत नाही तोपर्यंत मा या भागामध्ये पुन्हा मान्सून मान्सून सक्रिय व्हायला वेळ लागेल. आपण बघतो की या ठिकाणी एक पश्चिम बंगालवर तर दुसरं गुजरातवर असे दोन कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्याचं दाखवण्यात आलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी दोघांमध्ये एक ट्रफ तयार होईल आणि या भागात पावसाळी वातावरण भविष्यात तयार होण्याची शक्यता राहील. त्याचा फायदा थोडा उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाचा वरील भाग, उत्तरेकडील भाग या ठिकाणी त्याचा परिणाम होण्याची शक्यता राहील.
सध्या कोकण किनारपट्टीला ढगाळ वातावरण, हलक्या पावसाच्या सरी होत आहेत. महाराष्ट्रात उर्वरित भागात म्हणजे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग या ठिकाणी मात्र पाऊस उघडला आहे. थोडं उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात उद्या पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. आणि एकोणीस वीस तारखेला साधारणपणे महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, उत्तर महाराष्ट्रात जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या काही भागात पावसाची शक्यता आहे. थोडं अकोला, अमरावतीच्या उत्तरेला देखील पाऊस असू शकतो आणि उत्तर कोकणात विशेष पावसाची नोंद होईल. पूर्वेकडील कमी दाबाचं क्षेत्र हे थोडं मध्य प्रदेशच्या उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. मात्र दरम्यानच्या काळात पूर्व विदर्भातील काही जिल्हे आणि मराठवाड्यामध्ये देखील आणि कोकणात देखील पावसाळी प्रमाण असू शकतं विरळ स्वरूपामध्ये. जसं ही हे कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरातकडे सरकेल तसं कोकणातील बाष्पयुक्त वारे थोडे मजबूत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात थोडाफार पाऊस होऊ शकतो. परंतु तरी देखील आपण तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्र या राज्यांमध्ये किंवा दक्षिणी राज्यांमध्ये फारसं पावसाळी वातावरण बघत नाही आहोत. जवळपास चोवीस तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात विशेष पावसाची नोंद होत नाही आहे. कोकणात मात्र हलक्या सरी होती. दरम्यान थोडं उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. सव्वीस तारखेच्या दरम्यान एक नवीन वातावरण बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला तयार होणं अपेक्षित आहे आणि हे वातावरण जर महाराष्ट्राच्या दिशेने आलं तर मात्र महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. सध्या आपण बघतो की या ठिकाणी पश्चिम बंगालच्या दरम्यान आणि या ठिकाणी गुजरातच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि या ठिकाणी त्याचा असा प्रवास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे याचा काही महाराष्ट्रात परिणाम होईल का यावर आपलं थोडं लक्ष असणार आहे, कारण महाराष्ट्रात आणि दक्षिण भारतात बऱ्याच प्रमाणात उघडीप निर्माण होण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने मात्र महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात एकोणीस तारखेला पावसाचं वातावरण निर्माण होण्याचा अंदाज दिलेला आहे. हे पावसाळी प्रमाण वीस तारखेला कमी होईल. कोकणात आणि पूर्व विदर्भात पावसाची शक्यता असेल. पूर्वेकडील कमी दाब मध्य प्रदेशवर सरकण्याची शक्यता एकवीस तारखेला आहे. बावीस तारखेला राजस्थान, गुजरातकडे त्याचा प्रभाव वाढेल.
तेवीस तारखेपर्यंत आपण जरी बघितलं तरी या कमी दाबाचा प्रभाव तसा महाराष्ट्रावर फारसा परिणाम करत नाही आहे. आपण चोवीस तारखेपर्यंत जरी बघितलं तरी महाराष्ट्राच्या उत्तरेलाच आणि मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश, पूर्व राजस्थान या भागात पाऊस होईल, मात्र महाराष्ट्रावर याचा परिणाम नाही. अठ्ठावीस नंतर बंगालच्या उपसागरात नव्याने वातावरण तयार होणं अपेक्षित आहे. आपण आधार म्हणून या मॉडेलकडे बघत असतो. या मॉडेलने सध्याच्या अंदाजानुसार कोकण किनारपट्टीत पावसाची शक्यता व्यक्त केलेली आहे आणि पूर्व विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरणाची शक्यता वर्तवलेली आहे. मात्र महाराष्ट्रात तुरळक पाऊस दाखवलेला आहे. गुजरातवरील कमी दाबाच्या प्रभावामुळे थोडं नाशिकसह धुळे, जळगाव आणि नंदुरबारच्या काही भागात किंवा अगदी अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेला देखील पावसाळी क्षेत्र उद्या तयार होण्याची शक्यता आहे. आणि आपण हे वातावरण बघतो जवळपास थोडं छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, बुलढाणा, अमरावती ही म्हणजे उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर मराठवाडा याच्या काही भागात उद्या पाऊस देऊ शकतं. आपण बघतो की उत्तर महाराष्ट्राच्या आणि मराठवाड्याच्या काही भागात, अगदी मध्य महाराष्ट्रात आणि कोकणात देखील उद्या पावसाळी सरींचा अंदाज आहे. एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र म्हणजे अहिल्यानगर, बीड, लातूर, नांदेड, परभणी या बऱ्याच भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. त्यामुळे एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रात आणि खास करून विदर्भात बऱ्यापैकी पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण बघतो वीस तारखेला सोलापूर, लातूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये थोडं पावसाळी प्रमाण वाढेल. मात्र आपण एकवीस तारखेला फारसं पावसाळी वातावरण बघत नाही आहोत महाराष्ट्रामध्ये. उत्तर महाराष्ट्रात हलक्या सरींची शक्यता बावीस तारखेला आहे. तेवीस तारखेला देखील नाशिकच्या पश्चिमी भागात आणि नंदुरबार, धुळे, जळगावच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. मध्य प्रदेशवर असलेल्या कमी दाबामुळे अरबी समुद्रातून खेचल्या जाणाऱ्या वाऱ्यांमुळे हा पाऊस होणार आहे. चोवीस तारखेला नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण राहण्याची शक्यता आहे. या दरम्यानच्या काळात कोकणात हलक्या पावसाच्या सरी होत राहतील.
सव्वीस तारखेला छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, जळगाव, नाशिक जिल्ह्यात पावसाची तुरळक शक्यता आहे. याचा थोडा प्रभाव बीड जिल्ह्यामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा असू शकतो. वाशिम, हिंगोलीमध्ये असू शकतो.
शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो.
पुणे, सातारा, अहिल्यानगरमध्ये देखील असू शकतो.
या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा.
सत्तावीसला देखील उत्तर महाराष्ट्रात हलक्या सरी होऊ शकतात.
आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
अठ्ठावीसलाही उत्तर महाराष्ट्रातच पावसाची शक्यता आहे. एकोणतीस तारखेला सध्याच्या अंदाजानुसार नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीत पावसाची शक्यता आहे. इकडे मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. आत्ताच्या अंदाजानुसार तीस तारखेला पूर्व विदर्भात यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती पूर्व भागात, नांदेड पूर्व भागात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. हे खूप दूरचा अंदाज आहे. या अंदाजामध्ये सारखा बदल होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.